शिरोळ तालुक्यातील शिरटी ग्रामपंचायत क्षेत्रातील नागरिकांसाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत खास सवलत योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत नागरिकांना घरपट्टी आणि पाणीपट्टी कराच्या थकबाकीवर शासनाकडून सवलत मिळणार आहे. शिरोळ तालुक्यातील शिरटी ग्रामपंचायत क्षेत्रातील नागरिकांसाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत खास सवलत योजना सुरू करण्यात आली आहे. ग्रामपंचायत सदस्य राहुल सूर्यवंशी यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत आपली थकबाकी जमा करून या योजनेचा लाभ घ्यावा. शासनानं दिलेल्या मुदतीनुसार ही सवलत योजना एकतीस डिसेंबरपर्यंत चालू राहणार असून त्यानंतर ही योजना बंद ठेवण्यात येईल. त्यामुळं नागरिकांनी आपल्या थकबाकीची देयके वेळेत भरणं गरजेचं आहे. जे नागरिक आपली थकबाकी भरणार नाहीत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती ग्रामपंचायतीकडून देण्यात आली आहे. याशिवाय नियमितपणे घरपट्टी व पाणीपट्टी भरणाऱ्या नागरिकांसाठी विशेष सवलत मिळावी यासाठी प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे पाठवण्यात येणार असल्याचंही राहुल सूर्यवंशी यांनी सांगितलं. त्यांनी ग्रामपंचायतीला नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. ग्रामपंचायत क्षेत्रातील नागरिकांसाठी ही योजना फायदेशीर ठरणार असून शासनाच्या सवलतीचा लाभ घेण्याची अंतिम संधी एकतीस डिसेंबरपर्यंतच आहे. नागरिकांनी लवकरात लवकर आपली थकबाकी भरण्याची तयारी करावी, अन्यथा दंडात्मक कारवाई होऊ शकते. या योजनेमुळे नागरिकांना आर्थिक सवलत मिळेल, तसंच ग्रामपंचायतीच्या कामकाजात पारदर्शकता वाढेल असं ग्रामपंचायत सदस्यांनी स्पष्ट केलं.